28 मार्चला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये अतिशय निंदनीय घटना घडलेली होती. या रुग्णालयामध्ये एका गर्भवती महिलेला 10 लाखांची मागणी करण्यात आली होती. 10 लाख दिले नाहीत तर प्रसूती करणार नाही, ऍडमिट करून घेणार नाही अशा पद्धतीचं एक वक्तव्य करण्यात आलं होतं, सांगण्यात आलं होतं. आणि त्यानंतर खरं तर ही जी महिला आहे या महिलेचा या सगळ्याच निष्काळजीपणामुळे दुर्दैवी मृत्यू झालेला पाहायला मिळतोय. 7 महिन्यांची ही महिला खरं तर गर्भवती होती. दुसऱ्या रुग्णालयात गेल्यानंतर तिची डिलिव्हरी सुद्धा झाली. 2 जुळ्या मुलींना या महिलेने जन्म दिला. मात्र या सगळ्यामध्ये ही महिला दगावल्यानंतर आता कुठेतरी संपूर्ण पुणे शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यभरात आक्रमक वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू असलेली पाहायला मिळतात. हे सगळं प्रकरण ज्यावेळी समोर आलं त्यानंतरच खरं तर या सगळ्या ही जी काही घटना घडली या घटनेची चौकशी करण्यासाठी एक अहवाल जो आहे, एक समिती जी आहे ती गठीत करण्यात आली होती आणि या समितीचा अहवाल आता आलेला आहे. या अहवालामध्ये नेमकं काय काय म्हटलंय हे आपण पाहूयात. या अहवालात जर आपण पाहिलं तर 4 सदस्यांचा ही जी समिती आहे ती समिती होती. या समितीमध्ये वैद्यकीय संचालक असलेले धनंजय केळकर जे स्वतः या हॉस्पिटलचे प्रमुख आहेत ते होते. त्याचबरोबर डॉक्टर अनुजा जोशी वैद्यकीय सुप्रिटेंडंट या ठिकाणी आहेत. समीर जोग जे अतिदक्षता विभाग म्हणजे इमर्जन्सी वॉर्ड जो असतो त्याचे प्रमुख आहेत. त्याचबरोबर सचिन व्यवहारे जे इथले प्रशासक आहेत. अशा चौघांची ही सगळी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीच्या माध्यमातून संपूर्ण घटना जी घडली ती घटना नेमकी कशी घडली, काय घडली याबाबतचं सगळं जे चौकशी आहे ती चौकशी करण्यात आली होती आणि या चौकशीचा अहवाल आता समोर आलेला आहे. या चौकशीच्या अहवालात असं म्हटलंय की मिसेस बिसे ही जी महिला होती, ज्या महिलेचा या सगळ्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, त्या खरं तर 2020 पासून रुग्णालयामध्ये या ठिकाणी उपचार घेत होत्या आणि उपचार घेत असतानाच खरं तर अनेकदा त्यांना हे सांगण्यात आलेलं होतं की त्यांची प्रसूती जी आहे ती भविष्यात प्रसूती त्यांच्यासाठी कुठेतरी गुंतागुंतीची ठरू शकते, त्यामुळे त्यांनी वेगळ्या कुठल्या तरी साधनांचा उपयोग या सगळ्यामध्ये करावा, उपचारांचा उपयोग त्यांनी करावा, म्हणजे IVF सारख्या टेक्नॉलॉजी ज्या आलेल्या आहेत त्याचा त्यांनी वापर करावा अशा पद्धतीची एक कुठेतरी सल्ला त्यांना डॉक्टरांनी दिलेला होता. मात्र असं असताना सुद्धा त्या आता प्रेग्नंट होत्या आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर 7 महिन्यांच्या त्या प्रेग्नंट असताना त्यांची जी प्रसूती आहे ती प्रचंड गुंतागुंतीची आहे असं सुद्धा रुग्णालयाने त्यांना सांगितलेलं होतं. मात्र असं सगळं सांगितलेलं असताना सुद्धा या ज्या महिला आहेत त्यांनी वेळोवेळी चेकअपला येणं गरजेचं होतं, ज्या की त्या येत नव्हत्या असं सुद्धा या अहवालामध्ये संपूर्ण म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ज्या महिला ज्यावेळी या रुग्णालयामध्ये त्या दाखल झाल्या त्यानंतर सुद्धा त्यांच्या संपूर्ण त्यांच्या कुटुंबियांपैकी किंवा नातेवाईकांपैकी कुणीही चॅरिटीचा जो विभाग असतो जिथून एखाद्या पेशंटचं बिल कमी होतं किंवा मग त्यांना कमी खर्चामध्ये उपचार मिळतात त्या ठिकाणी चॅरिटीमध्ये या रुग्णाच्या नातेवाईकांपैकी कुणीही आलेलं नव्हतं असं सुद्धा सांगण्यात आलंय. ज्यावेळी 28 मार्चला ही महिला या ठिकाणी दाखल झालेली होती तेव्हा त्यांची प्रकृती स्थिर होती असं सुद्धा सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर त्याच वेळी जेव्हा डॉक्टरांनी चेकअप केले त्यानंतर ही प्रसूती जी आहे ती प्रचंड गुंतागुंतीची आहे. या सगळ्यामध्ये आईच्या किंवा बाळाच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यामुळेच या सगळ्यासाठी बाळाचा जो पुढचा खर्च आहे या बाळाला जवळपास 2-1 महिन्यांपर्यंतचे उपचार द्यावे लागतील दोन्ही बाळांना, त्यामुळे त्यांना जवळपास 20 लाखांपर्यंतचा खर्च येईल अशी सुद्धा पूर्वकल्पना दिलेली होती आणि 10 लाख रुपये भरण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं. मात्र रुग्णाच्या नातेवाईकांकडून हे 10 लाख भरण्यासाठी ते सध्या तरी सक्षम नाहीयेत असं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर तुम्हाला जसे जसे जमतील तसतसे तुम्ही पैसे भरा असं सुद्धा रुग्णालयाच्या वतीने सांगण्यात आलं होतं. मात्र या अहवालात असं म्हटलंय की त्या सगळ्यावरती रुग्णाच्या नातेवाईकांनी कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स जो आहे तो खरं तर दिलेला नाही. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये जेव्हा डॉक्टर घैसास जे आहेत, ज्यांना या सगळ्यामध्ये कुठेतरी दोषी ठरवण्यात येतंय, याच डॉक्टर घैसास यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर तुम्ही वेळोवेळी जसे जसे जमतील तसतसे पैसे भरा, आता सुरुवातीला 2 ते 2.5 लाख रुपये भरून रुग्णालयामध्ये दाखल व्हा असं सांगितलेलं होतं. मात्र रुग्णाच्या नातेवाईकांकडून हे पैसे सुद्धा भरण्यात आले नाहीयेत असं या अहवालामध्ये म्हणण्यात आलं. त्यानंतर रुग्ण जे आहेत ते या ठिकाणून निघून गेले. तिथून पुढे या रुग्णाबरोबर नेमकं काय झालं, रुग्णाचे नातेवाईक रुग्णाला घेऊन बाहेर गेले, त्यानंतर काय झालं हे आम्हाला काहीच माहित नाहीये असं सांगण्यात येतंय. या सगळ्यामध्ये जे केळकर आहेत, जे स्वतः या हॉस्पिटलचे प्रमुख आहेत, त्यांना सुद्धा हा फोन गेलेला होता आणि त्यांनी सुद्धा या रुग्णाच्या पेशंटच्या नातेवाईकांना तुम्हाला जमतील तसे पैसे भरा असंही सांगितलं. मात्र तरी सुद्धा या रुग्णाचे नातेवाईक जे आहेत त्यांनीच खरं तर हे पैसे भरले नाहीत आणि त्यानंतर ते स्वतः या ठिकाणून दुसऱ्या रुग्णालयामध्ये गेले आणि त्याच्यानंतर सगळंच हे जे काही प्रकरण आहे ते दुसऱ्या दिवशी या रुग्णालयाला समजलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही जी काही तक्रार दाखल केलेली आहे ही केवळ ऍडव्हान्स पैसे मागितल्याच्या रागातून खरं तर ही सगळी तक्रार दाखल केलेली आहे. थोडक्यात ही तक्रार खोटी आहे असं या अहवालामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अहवालामध्ये जे चारही सदस्य आहेत, ज्या समितीचे सदस्य आहेत, हे चारही याच रुग्णालयाचे लोक आहेत. त्यामुळे जर याच रुग्णालयाचे लोक त्यांच्याच विरोधात असलेल्या तक्रारीवरती जर चौकशी करणार असतील तर ती चौकशी किती आपण त्याला पारदर्शक म्हणू शकतो का, हा सगळ्यात पहिला प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित होतोय. दुसरीकडे रुग्णाच्या नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की आम्ही 2.5 ते 3 लाख रुपये भरायला तयार होतो, तरी सुद्धा 10 लाखांची मागणी करण्यात येत होती. 10 लाख नसतील तर तुम्ही ससून रुग्णालयामध्ये उपचार घेऊ शकता असंही सांगण्यात येत होतं. त्यामुळे एकीकडे रुग्णालय असं म्हणताय की आम्ही 2.5 लाख रुपये भरून दाखल व्हा असं सांगत होतो, तर दुसरीकडे आता आपण बघतोय की या सगळ्यामध्ये रुग्णाचे नातेवाईक असं म्हणतायत की आम्ही पैसे भरायला तयार होतो, मात्र कमी पैशांमध्ये दाखल करून घेतलं जात नव्हतं. त्यामुळे परस्परांवरती आता कुठेतरी आरोप होताना पाहायला मिळतात. हा सगळा अहवाल किती या अहवालामध्ये तथ्य आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अहवालच जर द्यायचा होता, समिती गठीत करायची होती तर एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला या समितीमध्ये असणं त्या व्यक्तीचं अपेक्षित होतं किंवा गरजेचं होतं. तसं न करता स्वतः याच रुग्णालयाच्या डॉक्टर्सची ही समिती होती. त्यामुळे या समितीच्या अहवालावरती किती विश्वास ठेवायचा हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतोय. हा अहवाल खोटा असल्याचा इथले सगळेच आंदोलक म्हणतायत. या अहवालाला आम्ही पूर्णपणे जुमानणार नाही आहोत असं सुद्धा इथे जे सकाळपासूनचे आंदोलक आहेत या आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळे जरी हा अहवाल आलेला असला तरी सुद्धा आता या सगळ्या प्रकरणावरती आणखी कुठली बाहेरच्या व्यक्तींची अशी एखादी त्रयस्थ व्यक्तींची समिती गठीत केली जाणार का आणि मग त्यातून चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये सध्या रुग्णालयाची आणि रुग्णाच्या नातेवाईकांची सुद्धा चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये चालू आहे. केस अजून दाखल झालेली नाहीये, मात्र लवकरच या सगळ्याची चौकशी झाल्यानंतर या प्रकरणातली FIR सुद्धा दाखल होईल असं DCP Sambhaji Kadam हे सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं तथ्य काय आहे आणि या सगळ्या प्रकरणातली खोलवर चौकशी होते का हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्याच प्रकरणानंतर सगळे जे खाजगी रुग्णालय आहेत या खाजगी रुग्णालयांचा जो काही निष्काळजीपणा आहे, आडमुठेपणा आहे, आरेरावी करणं जे काही आहे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेलं दिसतंय. अशाच पद्धतीच्या घटना अनेक रुग्णालयांमध्ये घडून येतात. या रुग्णालयात सुद्धा अनेकदा अशा घटना घडल्याही असतील, मात्र या घटना अनेकदा समोर येत नाहीत. केवळ आणि केवळ भाजप आमदारांच्या पीएची ही पत्नी होती आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं आहे. उघडकीस न आलेली अनेक प्रकरणं असतील, त्यामुळे अशा पद्धतीची प्रकरणं रोखण्यासाठी सरकारने सुद्धा ठोस पावलं उचलण्याची मागणी जी आहे ती आता करण्यात येते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.